पुण्यश्लोक राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता, छत्रपती माता, स्वराज्य माता, स्वराज्य जननी, स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊ यांना पुण्यतिथीनिमित्त मानाचा मुजरा. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजमाता जिजाऊ या छत्रपतींना व स्वराज्यातील रयतेला सोडून गेल्या. परंतु छत्र राजमाता जिजाऊ यांनी छत्रपतींना घडवण्यासाठी व स्वराज्य निर्माण करण्यासाठी व रयतेच्या कल्याणासाठी आयुष्यभर आपले सर्व आयुष्य रयतेच्या कल्याणासाठी वाहिले आणि त्यांच्याच विचाराचे पाईक म्हणून आपण आज समाजामध्ये काहीतरी करावे किंवा समाजाचे काहीतरी देणे असते हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण मागील वर्षापासून वृक्ष लागवड करत आहोत. मागील वर्षी राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीला आपण सात वृक्ष लागवड केली होती आणि ह्या वर्षीसुद्धा आपण चार वटवृक्ष व चार आंब्याची झाडं लावणार आहोत, जेणेकरून या झाडांपासून समाजातील लोकांना ऑक्सिजन व फळे मिळतील हा आपला उद्देश आहे. झाडांचे महत्त्व आपल्याला लहानपणापासूनच शाळेत शिकवले जाते किंवा आपल्या पूर्वजांनी सुद्धा आपल्याला झाडांचे महत्त्व सांगितलेले आहे. परंतु मी दोन हजार बावीस तेवीसला अशा काही बातम्या वाचल्या की आपल्या देशात पस्तीस ते छत्तीस टक्के जंगल किंवा झाडे असायला हवी, परंतु आत्ताच्या तारखेला ती फक्त एकवीसच टक्के शिल्लक आहे. त्यामुळे मी असा विचार केला की महापुरुषांच्या जयंतीला, पुण्यतिथीला व मित्रांच्या किंवा आप्तस्वकीयांच्या वाढदिवसाला अशा चांगल्या कार्याला आपण वृक्ष लागवड करावी व वृक्ष जतन करावी. त्यामुळे मी हा कार्यक्रम हाती घेतला आहे आणि माझी आपल्या सर्वांना सुद्धा विनंती आहे की आपण सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.